Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही हॅपी आणि हेल्दी असाल. आम्ही देखील आहोत. तर साधारणपणे 7-7:30ची वेळ झालेली होती.
जरा बाहेर पडलो, काही कामं आहेत, चक्कर मारली थोडीशी, एक असं टू व्हीलरची लॉंग ड्राईव्ह असं आम्ही केलेलं आहे. वेणू, आज आम्ही दोघी पिंकी झालो आहेत आणि आज आमची बॅग पण पिंकी आहे, पिशवी पण. तर जरा लॉंग ड्राईव्ह केली टू व्हीलरची. 2-3 छोटी छोटी कामं आहेत, काही वस्तू घ्यायच्या आहेत, तर म्हणलं आज जरा ऑनलाईन मागवण्यापेक्षा जरा बाहेर पडूया आणि एक वस्तूही घेऊयात. आता इकडे स्टेशनरीमध्ये आलो आहे, स्टेशनरी शॉपिंगमध्ये. तिथे काय काय घ्यायचं आहे वेणूला.
जरा बाहेर गार हवेत गेल्यावर बरं वाटलं, कारण गेले 2 दिवस ना असं खूप कोंदट आणि पावसाळी वातावरण झालं आहे, त्याच्यामुळे जास्त घरामध्ये उकडतंय, त्यामुळे फेरफटका मारली, जरा बरं वाटलं. आता घरी येऊन आपलं नेहमीचंच सगळं देवापाशी दिवा लावायचा आणि स्वयंपाक. बाहेर जाऊन आलेलो आहोत आम्ही आणि वेणूला एक 4 लाईन्सची आपली इंग्लिशची वही असते ना, ती घ्यायची होती. पण ना मला तुम्हाला सगळ्यांना एक विचारायचं आहे की ही जी कंपनी आहे ना, या कंपनीचे कायम असेच मिळत आहेत मला वह्या, म्हणजे सिंगल लाईन असू दे किंवा मॅथमॅटिक्सची जी चौकटींची असू दे ती वही असू दे किंवा ही 4 लाईन्सची वगैरे असू दे, तर ना सगळ्याला सेम ही अशीच कवर्स असतात. हे काहीतरी आतलं वेगळं असेल पण हे ब्राऊनच असतं आणि मग ते शोधायला ना फार गडबड होते, त्याचं उघडून बघावं लागतं वगैरे. तर ते बघा ना, चित्रांच्या असतात ना की फ्रंटला काहीतरी वेगवेगळी चित्र असतात, मग काही निसर्गाची असतात, बिल्डिंग्स, पक्षी, प्राणी वगैरे असं काहीतरी. तर तसे मला कोणत्या कंपनीचे मिळतील सांगा, कारण माझ्या इथे जवळच्या तर दुकानामध्ये मला हेच मिळालेलं आहे. ऑनलाईन पण मी बघतेय तर मला हेच दिसतं आहे. जवळचं अजून एका दुकानामध्ये पण मी मध्ये बघितलं होतं तर तिथे पण हेच मिळतंय. तर जरा वेगळं असेल ना की चित्र लक्षात राहतात ना आपल्याही आणि मुलांच्या, की हा हे चित्र त्या कव्हरचं, म्हणजे कव्हर हे त्या सब्जेक्टच्या ह्याचं आहे, बुकचं आहे, नोटबुकचं आहे असं. तर मला प्लीज तुम्ही सांगा की ह्या कंपनी व्यतिरिक्त दुसरी कोणती कंपनी आहे की जिचं मला घेता येईल नोटबुक. ठीक आहे. आणि आता हे Suggestion मला तुमच्याकडून हवं आहे आणि मी एक तुम्हाला आता Suggestion देणार आहे, ते म्हणजे ना असे बुक्स कायम खरेदी करत चला मुलांसाठी. तर पझल फन असतं म्हणजे काय असतं माहिती आहे का, त्याच्यामध्ये ना असे खूप छान छान चित्रांचे ना वेगवेगळे पझल्स असतात. ठीक आहे. तर ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, की काही कलरिंग असतं किंवा काहीतरी मार्ग शोधा वगैरे असं काही ना काहीतरी असं पझलचं असतं.
ठीक आहे, हे चित्र कंप्लीट करा वगैरे. आणि छोटे असतात, एकदम लाईट वेट असतात, ह्याच्याहीपेक्षा छोटे येतात. आता वेणू बाळ होती ना, म्हणजे लहान होती, म्हणजे ज्युनियर सिनियर KG आणि पहिलीपर्यंत वगैरे, तर ह्याच्याहीपेक्षा छोटेसे असायचे जे अगदीच आपल्या पर्समध्ये हेही बसू शकतात. तर ते मी कायम खरेदी करायचे तिच्यासाठी. तर हे कशासाठी, तर जेव्हा आपण कुठे बाहेर जातो ना, काही वेळेला बघा आपली अशी कामं असतात की आपल्याला बँकेत जाऊन काहीतरी काम करायचं आहे किंवा कुठे अशा ठिकाणी जायचं आहे की जिथे मुलं शांत बसली पाहिजेत एका जागी, आणि तसा तो डेकोरम असतो त्या ठिकाणचा, की अशी काही ठिकाणं असतात जिथे आपल्याला मुलांना सोबत घेऊन जावं लागतं. तर मग कधी आता माझी मधल्या काळामध्ये गेल्या 1.5-2 वर्षापूर्वी जेव्हा डेंटल ट्रीटमेंट बरीच झाली होती, तर तेव्हासुद्धा मला ह्याचा खूप उपयोग झाला होता की मी मग तिला सोबत न्यावं लागायचं, कारण तिला सांभाळायला घरात कोणी नाही. मग छोटीशी तिची कंपास बॉक्स ज्याच्यामध्ये 2-4 कलर, 1-2 पेन्सिल, खोडरबर, पट्टी वगैरे असं, आणि ती कंपास बॉक्स आणि असं बुक असं घेऊन जायचं मी तिला सोबत. आणि मग ती तिथे ना डॉक्टर तिला एक चेअर टेबल द्यायचे, ती तिथे ते करत बसायचे आणि मग माझे ट्रीटमेंट व्हायचे. तर म्हणजे मला टेन्शन नसायचं की ती काय करते, इकडे हात लावते तिकडे हात लावते का, किंवा मग ती बोर होतीये, तिचा वेळ वाया जातोय असंही मला वाटायचं नाही. काही ना काहीतरी प्रॉडक्टिव्ह क्रिएटिव्ह ती करत असायची. तर हे माझं Suggestion होतं तुम्हाला की हे असे बरेच मिळतात, वेगवेगळे वेगवेगळ्या पब्लिकेशन्स असतात, तर ते तुम्ही नक्की खरेदी करा मुलांसाठी. तर जेणेकरून अशा काही ऑफिशियल किंवा महत्त्वाच्या ठिकाणी जिथे मुलांना सोबत न्यावं लागतं, पर्याय नसतो, घरात कोणी सांभाळायला नसेल, तर तेव्हा तुमची चिडचिड होणार नाही, त्यांचीही होणार नाही, वेळ वाया जाणार नाही आणि कामं सुरळीत होतील. मी आता इथे दूध तापायला ठेवून दिलं होतं, चेंज करून घेतलं होतं, स्वच्छ आपण हातपाय तोंड धुतो दिवा लावायच्या आधी, हे सगळं मी केलं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे की आता अधूनमधून ना आपल्याला स्वतःकडेही मुलांकडेही हे लक्ष द्यावं लागतं की आपण तेवढा पाण्याचा इंटेक दिवसभरात घेतोय ना, कारण उन्हाळ्याच्या दिवसात तर ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. त्याच्यामुळे मी ते दर तासाला म्हणजे मध्ये मध्ये माझे मी पिते किंवा वेणू तिची ती किंवा सुधन्वा पण त्याचा तो घेतो, पण तरी दर तासाला मी एक माझ्याकडून रिमाइंडर म्हणून एकतर दोघांपैकी त्यांना कोणाला तरी घ्यायला तरी सांगते आमच्या तिघांसाठी पाणी, किंवा मी तरी घेऊन जाते. तर तसंच मी आता फुलपात्र भरून तिलाही भांडावर म्हणजे पाणी घेऊन चालली आहे, मी पण पाणी पिते आहे, कारण की ही गोष्ट उन्हाळ्यामध्ये खूप लक्षात ठेवून करावी लागते. आता दूध उकळलेलं आहे, आता बाकीचं सगळं खिरीचं करायचं आहे, पण त्याच्या आधी ना त्याच्यामध्ये थोडंसं केशर आणि वेलची सिरप असं मी घालून ठेवणार आहे, त्याच्यामुळे ना कलर छान येतो आणि एक सुंदर म्हणजे ना त्याचा स्वाद पण छान येतो. त्यामुळे हे थोडंसं असं करून ठेवणार आहे मी आणि मग त्याच्यानंतर खिरीची पूर्ण प्रोसेस, शेवयांची खीर करणार आहे. कारण ना आज होती लक्ष्मी पंचमी चैत्रातली, आणि मला तर खूप काही काही करायचं सगळा प्लॅन होता, परंतु सकाळी जेव्हापासून उठलो म्हणजे तेव्हापासून सोसायटीमध्ये पाणीच नाही.
पाणी नसल्यामुळे फार सगळ्या गोष्टींची गडबड झाली. बेसिक बेसिक गोष्टीच कशा तरी करता आल्या. भरून ठेवलं होतं ते पण पुरवून पुरवून वापरावं लागतं, त्यामुळे ही सगळी गडबड झालेली आहे. आणि सो मी जो प्लॅन केला होता लक्ष्मीपंचमीची, मला ज्या पद्धतीने पूजा करायची होती ते काही मला करता आलं नाही. असो ठीक आहे, अक्षय तृतीयेपर्यंत आपण करू शकतो चैत्रगौरीचं काही ना काहीतरी. तर बघूया आता मी केव्हा करते तेव्हा तुमच्यासोबत मी ही गोष्ट शेअर करीनच. आता मला इथे हे जे एक साधं फिल्टर आपल्याला मिळतं ना, कोणत्याही हार्डवेअरच्या दुकानामध्ये वगैरे मिळतं बघा, तर हे चेंज करायचं आहे. कारण इथे जिथे मी राहते आहे तिथे पाण्याची क्वालिटी अजिबात काही खास नाही आहे, नाहीच आहे म्हणजे बिलकुल व्यवस्थित चांगली पाण्याची क्वालिटी. तर याच्यामध्ये खूप असं घाण गाळ साचलेला सगळं दिसतो, माती वगैरे. तर मग ते मी अधूनमधून बदलतच असते, कारण काहीच इलाज नाही आहे त्याला, त्यातल्या त्यात तेवढंच म्हणजे. आणि भांड्यांवरती ना बऱ्याचदा असा एक पांढरा थर घासून झाल्यावर वाळली ना भांडी की तो दिसतच असतो. आणि मला या गोष्टींची सवय नाही आहे, कारण मी प्रॉपर अशी पुण्यात म्हणजे महानगरपालिका एरियात राहिली आहे, त्यामुळे मला पाणी स्वच्छ असण्याची खूप <laughs> सवय आहे. सो हे फिल्टर इकडे मी चेंज करून घेते. आपली छान अशी शेवयांची खीर केशर वेलची सिरप वगैरे असं सगळं घालून रेडी आहे मस्तपैकी. आता नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हणलं होतं ना की वेणूला या गोष्टी शिकवतो. आता तिला हे सगळं इतकं आवडतं, सवय लागलेली आहे की ती स्वतःहूनच सांगते की आई मी हे करीना, मला हे करायचं आहे. आणि छान पद्धतीने ती हे सगळं करते आनंदाने आणि बघून छान वाटतं, बरं वाटतं. आता फॅन चालू होता त्यामुळे फॅन बंद केला, दिवा लावायचा आहे. तसा तर मगाशी संध्याकाळी एकदा दिवा लावून झाला होता, पण आता नैवेद्य दाखवायचा त्याच्यामुळे परत एकदा दिवा लावला. आणि नवीन नवीन गोष्टी मुलं शिकली की त्यांना ती परत परत करायची असते. मग तिचं ते चालू असतं दिवसभरात 2-4 वेळेला तिचं असतं की आई मी देवापाशी दिवा लावू का. <laughs> नवीन नवीन शिकली आहे ना आत्ता, त्याच्यामुळे तिला ते वाटत असतं की मला या गोष्टी करायच्या आहेत म्हणून. बाहेरून येताना आम्ही कच्ची दाबेली घेऊन आलो होतो. ती तिथेच खाऊया म्हणत होती वेणू, पण मी तिला म्हणलं नको, मग उशीर होईल घरी जायला. आणि थोडंसं असं पावसाळी पण होतं आहे ना गेले 2 दिवस, त्यामुळे तिला म्हणलं चल बरोबर घरी जाऊ आपण, पार्सल घेऊन जाऊ. आणि मग जेवताना मी ते परत थोडंसं तव्यावरती गरम करून घेतलं आणि मग पानात जेवायला मी घेतलं, कारण आज मी असंही काही खूप जास्त बनवणारच नव्हते.
संध्याकाळचं जेवण, दुपारी भरपूर झालं होतं जेवण. सो असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला काही मोटिवेशन मिळालं असेल आजच्या ब्लॉगमधून तर ते मला कमेंट्समध्ये सांगा. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आवडत असतील माझे ब्लॉग्स बघायला आणि खूप आवडले तर लाईक नक्की करा. काय आवडलं हे कमेंट्समध्ये सांगा. अजून काही बघायला आवडणार असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील माझ्या संदर्भात किंवा मी माझ्या लाईफस्टाईल संदर्भात तर तुम्ही ते विचारू शकता. किंवा मी कशा पद्धतीने हे सगळं करते तर तुम्हाला काही नवीन माहिती हवी असेल तुमची लाईफस्टाईल बदलण्यासाठी तर तेही प्रश्न तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. आणि तुमच्यासारख्या ज्या मैत्रिणींना माझे ब्लॉग्स आवडतील असं वाटतं त्यांच्याबरोबर शेअर करा. पुन्हा भेटू. Bye, take care.